राज्यातील मुलींना मिळणार 1,01,000 रुपये. जाणून घ्या लेक लाडकी योजनेबद्दल. राज्यातील मुलींच्या शिक्षणाला चालना देण्यासाठी महाराष्ट्र सरकारने लेक लाडकी योजना सुरू केली. या योजनेद्वारे आर्थिकदृष्ट्या दुर्बल कुटुंबात जन्मलेल्या मुलींना सरकार आर्थिक मदत करेल. काय आहे ही योजना, जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी Kalpesh Ahire स्वागत करतो आपल्या लाडक्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे AhireSir. तर महाराष्ट्र लेक लाडकी योजनेचे फायदे आणि वैशिष्ट्ये. लेक लाडकी योजनेअंतर्गत गरीब कुटुंबात जन्मलेल्या मुलींना लाभ दिला जाणार आहे. या योजनेच्या माध्यमातून जन्मापासून ते शिक्षणापर्यंत आर्थिक मदत दिली जाणार आहे. पिवळे आणि केशरी रेशन कार्ड असलेल्या कुटुंबात मुलींच्या जन्मावर 5,000 रुपयांची मदत दिली जाईल. मुलगी शाळेत गेल्यावर तिला पहिलीच्या वर्गात 4,000 रुपयांची आर्थिक मदत दिली जाणार आहे. इयत्ता सहावीमध्ये प्रवेश घेतल्यानंतर 6,000 रुपयांची मदत दिली जाईल. जेव्हा ती 11वीला ॲडमिशन घेणार तेव्हा मुलीला 8,000 रुपयांची मदत मिळेल. मुलगी 18 वर्षाची झाल्यावरती तिला 65,000 रुपयांची एक रकमी सरकारकडून मदत दिली जाणार आहे. ही मदत मिळाल्यानंतर कुटुंबाच्या आपल्या मुलीला शिक्षणासाठी आर्थिक अडचणींचा सामना करावा लागणार नाही. या योजनेसाठी काही अटी आहेत, तर त्या जाणून घेऊया की मुलीचा जन्म सरकारी दवाखान्यात झाला असला पाहिजे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी मुलीच्या जन्मापासूनच अर्ज करावा लागेल. गरीब कुटुंबात मुलगी जन्माला येणे हे ओझे मानले जाणार नाही. या योजनेच्या साहाय्याने गरीब कुटुंबातील जन्मलेल्या मुलींना आर्थिक मदत देऊन मुलींचं भविष्य उज्ज्वल होईल. समाजातील मुलींवर असमानता दूर करता येईल. या योजनेमुळे राज्यातील मुलींबाबत सकारात्मक विचार विकसित होईल. या योजनेसाठी अर्ज करण्यासाठी पात्रता काय आहे? महाराष्ट्र लेक लाडकी योजनेचा लाभ घेण्यासाठी अर्जदार हा मूळचा महाराष्ट्र असणं आवश्यक आहे. लेक लाडकी योजनेसाठी राज्यातील फक्त मुलीच पात्र राहतील. पिवळ्या आणि केशरी शिधापत्रिका असलेल्या मुलींचीच कुटुंबे या योजनेसाठी पात्र असतील. लेक लाडकी योजनेचा लाभ घेण्यासाठी लाभार्थ्याकडे बँक खाते असणे आवश्यक आहे. वयाच्या 18 वर्षापर्यंत या योजनेचा लाभ दिला जाईल. या योजनेसाठी आवश्यक कागदपत्रे: पालकांचे आधार कार्ड, मुलींचे जन्म प्रमाणपत्र, पिवळे आणि केशरी रेशन कार्ड, उत्पन्न प्रमाणपत्र, जात प्रमाणपत्र, पत्त्याचा पुरावा, मोबाईल नंबर, बँक खाते विवरण, पासपोर्ट आकाराचा फोटो. आता अर्ज कसा करावा? तुमच्या भागातील अंगणवाडी सेविकेकडे तुम्हाला या योजनेसाठी अर्ज करायचा आहे. त्या अर्जाची तुम्ही वैयक्तिक माहिती, पत्त्याची माहिती, मोबाईल नंबर, अपत्याची माहिती, बँक खात्याचा तपशील आणि योजनेचा कोणत्याही टप्प्यातील लाभार्थीसाठी अर्ज केला ते लिहायचं आहे. तारीख, ठिकाण टाकून सही करायची आहे. अर्ज करून झाला की अंगणवाडी सेविकेकडून पोच पावती घ्यायची आहे. या योजनेबद्दल तुमचे काय मत आहे ते कॉमेंट करा आणि तुम्हाला हा जर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.